नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळख बुरशीनाशकांच्या या सिरीजमध्ये आज आपण बायोस्टॅड कंपनीच्या Roko Man या नवीन बुरशीनाशकाविषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण या बुरशीनाशकामध्ये कोणकोणते रासायनिक घटक असतात, त्यानंतर या बुरशीनाशकामधील रासायनिक घटक कोणकोणत्या रासायनिक ग्रुपमधील असतात, त्याचबरोबर हे बुरशीनाशक कोणत्या प्रकारचं बुरशीनाशक आहे, त्याचबरोबर या बुरशीनाशकाचा वापर करण्याची पद्धत कोणकोणती आहे, त्याचबरोबर या बुरशीनाशकाचं प्रमाण आपल्याला काय घ्यायचं आहे, या बुरशीनाशकाचा शिफारस कोणकोणत्या पिकांमध्ये केलेली आहे, तुम्ही कोणकोणत्या पिकामध्ये याचा वापर करू शकता आणि सगळ्यात शेवटी आपण या बुरशीनाशकाचा वापर हा कोणत्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की Roko Man या बायोस्टॅड कंपनीच्या बुरशीनाशकामध्ये कोणकोणते रासायनिक घटक किती प्रमाणामध्ये व कोणत्या फॉर्म्युलेशनमध्ये येतात. यामध्ये सगळ्यात पहिलं तर थायोपेनेट मिथाईल पंचवीस टक्के व मॅन्कोजेब पन्नास टक्के डब्ल्यू जी हे दोन बुरशीनाशक रासायनिक घटक असतात. यामधील थायोपिनाइट मिथाईल हा थायोपेनेट्स ग्रुपमधील आंतरप्रवाही बुरशीनाशक घटक आहे, तर याच्यामधील मॅन्कोजेब हा डायथायोकार्बामेटमधील स्पर्शजन्य बुरशीनाशक घटक आहे. आता शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर आपण कशा प्रकारे करायला हवा, म्हणजे या बुरशीनाशक वापरण्याची पद्धत काय असायला हवी, तर याचा वापर तुम्ही फवारणीद्वारे सुद्धा करू शकताय, आळवणीद्वारे सुद्धा करू शकताय आणि ठिबकद्वारे सुद्धा करू शकताय. जर याचा वापर तुम्ही फवारणीद्वारे केला तर याच्यामधील थायोपिनाइट मिथाईल हे बुरशीनाशक पानांच्या पर्णरंध्रांद्वारे आतमध्ये प्रवेश करेल, वनस्पतीच्या अंतर्गत भागामध्ये प्रवेश करेल आणि हे बुरशीनाशक, हे जे काही बुरशीनाशक घटक आहे थायोपिनाइट मिथाईल, हे बुरशीजन्य रोगांवर प्रभावी प्रतिबंधात्मक, प्रतिबंधात्मक म्हणजे येऊ नये म्हणून व उपचारात्मक म्हणजे आल्यानंतर, अशा दोन्ही प्रकारचं नियंत्रण हे बुरशीनाशक करणार आहे. तर याच्यामधील जे मॅन्कोजेब हे बुरशीनाशक आहे हे फवारणीनंतर पानांवर एकसारखं पसरणारे, पानांवर एक रासायनिक थर तयार करणारे आणि ज्यावेळेस एखादी बुरशी पानांवर अंकुरू पाहणारे, बुरशीचे बीजाणू पानावर अंकुरायला लागणारे, त्यावेळेस हे बुरशीनाशक बुरशीच्या बीजाणूंना पानावर अंकुरून देणार नाही. तर हे अशा प्रकारे हे जे काय Roko Man हे बुरशीनाशक आहे याचा वापर तुम्ही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्यापूर्वी प्रतिबंधात्मक व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानंतर उपचारात्मक अशा दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही जर का ठिबकद्वारे किंवा आळवणीद्वारे केला तर हे बुरशीनाशक कशा प्रकारे कार्य करेल, तर ज्यावेळेस तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर आळवणीद्वारे किंवा ठिबकद्वारे करणार आहे त्यावेळेस हे पानां त्यावेळेस हे जमिनीमध्ये गेल्यानंतर मुळांद्वारे आतमध्ये शोषले जाणार आहे. याच्यामधील फक्त थायोपिनाइट मिथाईल हा जो घटक आहे हाच घटक मुळांद्वारे आतमध्ये शोषला जाणार आहे आणि तो मुळांद्वारे आतमध्ये शोषल्यानंतर झायलम पेशींमध्ये वहन करून वनस्पतीच्या सर्व अवयवांपर्यंत पोहोचणार आहे. त्याच्याबरोबर जे मॅन्कोजेब आहे ते जमिनीमध्ये मुळांच्या जो काही भाग आहे मुळांवर एकसारखं पसरणारे, त्याला चिटकणार आहेत. त्याच्यामुळे काय होणार आहे की ज्या जमिनीमधील बुरशी आहे, मुळांच्या कक्षेमधील बुरशी आहे, त्यावर सुद्धा चांगल्या प्रकारचं नियंत्रण हे मिळालेलं आपल्याला दिसणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, रोकोमॅन या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही फवारणीद्वारे, ठिबकद्वारे, आळवणीद्वारे बुरशीजन्य रोगांवर प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या नियंत्रणासाठी तुम्ही करू शकताय. आता शेतकरी मित्रांनो, याचा वापर जर तुम्हाला फवारणी किंवा आळवणीमध्ये करायचा असेल तर किती प्रमाणामध्ये करायला हवा, तर फवारणी आणि आळवणीमध्ये याचा वापर तुम्हाला दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायला हवा. आणि जर तुम्ही याचा वापर ठिबकद्वारे करताय तर ठिबकद्वारे याचा वापर तुम्हाला एक किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये करायला हवा. शेतकरी मित्रांनो, याचा वापर कंपनीनं रेकमेंड केलेला आहे, त्या कंपनीनं जे शिफारस केलेला आहे तो आहे भात पिकामध्ये, पपई पिकामध्ये, गहू पिकामध्ये, द्राक्ष पिकामध्ये आणि भाजीपाला पिकामध्ये. आता मी सांगतोय तुम्हाला तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर तुम्ही टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगी असेल, वेलवर्गीयमध्ये काकडी, कारले, दोडका, भोपळा, गिलके असेल यांसारख्या भाजीपाला सर्व पिकांमध्ये तुम्ही रोकोमॅनचा वापर फवारणीमध्ये दोन ग्रॅम प्रति लिटर, आळवणीमध्ये केला तरी दोन ग्रॅम प्रति लिटर आणि ठिबकद्वारे करताय तर एक किलो प्रति एकर असा तुम्ही करू शकताय. आता शेतकरी मित्रांनो, याचा वापर तुम्ही भाजीपाला पिकात केल्यानंतर कोणकोणत्या बुरशीजन्य रोगांवर हे नियंत्रण मिळवतं? पहिली गोष्ट तर रोपमर. आता रोपमर ही भाजीपाला पिकामध्ये प्रामुख्याने पिथियम, रायझोक्टोनिया, फ्युजारियम यांसारख्या बुरशीजन्य रोगांची या यांसारख्या बुरशींमुळे होत असते. जर तुम्ही रोकोमॅनचा वापर केला तर यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर सुद्धा प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे दोन्ही प्रकारचं नियंत्रण मिळणार आहे. त्याच्यानंतर लवकर येणारा करपा आहे. आता या लवकर येणारा करपा आहे याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवणार आहे. त्याच्यानंतर सेप्टोरिया काळे टिपके असतील, स्टेम फायलियम राखाडी टिपके असतील, त्याचबरोबर भुरी असेल, त्याचबरोबर अँथ्राकोज करपा असेल, त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये तुमचा जे हे येतं तांबेर येतो, यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर सुद्धा हे बुरशीनाशक प्रभावीपणे कार्य करतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही रोकोमॅन या बुरशीनाशकाचा वापर तुमच्या भाजीपाला पिकांमध्ये या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आज आपण ओळख बुरशीनाशकांची या पहिल्या भागामध्ये बायोस्टॅट कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाबद्दल माहिती पाहिली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.